हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणता आजार असलेल्या व्यक्तीने बटाटे खाऊ नये? ऑप्शन ए वजन कमी करण्यासाठी, बी कावीळ, सी मायग्रेन, डी मधुमेह. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मधुमेह. बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणात असतात, यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. याशिवाय बटाट्यामध्ये अनेक पोषक तत्वांचा समावेश असतो. त्यामध्ये कर्बोदके, ग्लायसेमिक इंडेक्स हे घटक भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे शरीरात शोषले जाऊन रक्तातील साखर वाढवतात. त्यामुळे मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी बटाटे शक्यतो खाऊ नये. प्रश्न दुसरा आहे, इंस्टाग्राम कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Germany, B America, C Switzerland, D Bharat. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. इंस्टाग्राम अमेरिकेची कंपनी आहे. इंस्टाग्राम हे एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ज्याची स्थापना युनायटेड स्टेटमध्ये झाली होती. इंस्टाग्राम ही मेटा प्लॅटफॉर्मचा अमेरिकन फोटो आणि व्हिडिओ शेअरिंग सोशल नेटवर्किंग सेवा आहे. हे वापरकर्त्यांना मीडिया अपलोड करण्यास अनुमती देते, जे फिल्टर्ससह संपादित केले जाऊ शकते, हॅशटॅगद्वारे व्यवस्थापित केले जाऊ शकते आणि भौगोलिक टॅगिंगद्वारे एखाद्या स्थानाशी संबंधित असू शकते. पोस्ट सार्वजनिकरित्या किंवा पूर्वमंजूर अनुयायांसह सामायिक केल्या जाऊ शकतात. फ्रेंड्स, तुम्हा कोणाकोणांचे इंस्टाग्राम अकाउंट आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात सुंदर देश कोणता आहे? ऑप्शन ए चीन, B Bharat, C Switzerland, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्वित्झर्लंड. हा जगातील सर्वात सुंदर देश मानला जातो. मध्य युरोपच्या मध्यभागी वसलेले स्वित्झर्लंड हे काही सर्वात आकर्षक प्रेक्षणीय स्थळे आणि महाकाव्य लँडस्केपचे घर आहे. नाट्यमय अल्पलाईन दृश्य, तलावांचे ढीग, स्वादिष्ट भोजन आणि विचित्र गावे स्वित्झर्लंडला जगातील सर्वोत्तम आणि सर्वात सुंदर देश बनवतात.
स्वित्झर्लंड व्यवसायासाठी खुले असण्याबाबत अव्वल स्थान पटकावले आहे. जीवनाचा दर्जा, सामाजिक उद्देश आणि सांस्कृतिक प्रभावासाठी शीर्ष 10मध्ये त्यांनी स्थान मिळवले आहे. गुणधर्मांमध्ये तो क्रमांक मानला जातो. यामुळे स्वित्झर्लंड हा जगातील सर्वात सुंदर देश आहे. प्रश्न चौथा आहे, मृत्यूनंतर कोणता अवयव जिवंत राहतो? ऑप्शन ए मेंदू, बी त्वचा, सी किडनी, डी हृदय. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी त्वचा. मेंदू आणि मज्जासंस्था पेशींना ऑक्सिजनची सतत पुरवठ्याची आवश्यकता असते. त्यामुळे श्वास थांबल्यानंतर काही मिनिटातच त्याचा मृत्यू होतो. पुढे जाणारे हृदय, यकृत, मूत्रपिंड आणि स्वादुपिंड हे सुमारे 1 तास टिकू शकतात. त्वचा, हृदयाच्या झडपा, कॉर्निया हे एक दिवसानंतरही जिवंत राहतात. त्यामुळे मृत्यूनंतर त्वचा, कंडरा, हृदयाचा झडपा हे जिवंत राहतात. प्रश्न पाचवा आहे, मलेरिया दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए 25 एप्रिल, बी 10 मे, सी 20 नोव्हेंबर, डी 12 डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 25 एप्रिल. जागतिक मलेरिया दिन दरवर्षी 25 एप्रिल रोजी साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटनेची म्हणजेच WHO 2007मध्ये मलेरियाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी याची स्थापना केली होती. म्हणून मलेरिया दिवस हा 25 एप्रिल रोजी साजरा केला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमची उत्तरं किती बरोबर आली हे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.